नमस्कार मित्रांनो, मी Sagar Patil. आता श्रावण चालू आहे आणि श्रावणामध्ये कसं की रिमझिम पाऊस असतो, परंतु आता श्रावणामध्ये देखील आता मुसळधार पाऊस पडू लागलेला आहे. कसं आहे की आपल्या पहिल्या पावसाचा आपला व्हिडिओ बनवायला जमला नाही, कारण पहिला पाऊस कसा रात्री पडत होता, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला जमला नाही. म्हणून आपण आता श्रावणामध्ये मुसळधार पावसाचा जरा आढावा घेऊया. जरा बघूया आपण कसा पाऊस पडतो. तुम्हाला देखील गावाकडचं वातावरण जरा फील होण्यासाठी आपण हा आजचा व्हिडिओ बनवत आहे. काय आहे की या पावसामुळे आज मी मुंबईचा पेशवा जो म्हणजे व्हिडिओ बनवणार होतो तो मला बनवता जायला भेटला नाही, कारण पाऊसच एवढा मुसळधार पडतो ना, त्यामुळं घराच्या बाहेर देखील पडता येत नाही. जाऊया आपण पुढं. आता मी माझ्या घराच्या जवळच आहे, आपण बघत आहात. बघा, जे घराला म्हणजे पाण्यापासून संरक्षण करण्यासाठी जे जाळी लावले ते कशी हालत आहे आणि पाऊस देखील भयंकर पडत आहे. आता आपण बघतच आहात, हे बघा घराच्या बाजूला माझ्या भरपूर वारा वाजतो. आपण जर नीट निरीक्षण केलं तर बघा, ह्या पट्ट्यामध्ये भरपूर वारा दिसतो आणि या पट्ट्यामध्ये कमी दिसतो, म्हणजे हळूहळू वाढत जातो. बाजूला मौनी आहे इथे. चला आपण जाऊया पुढं. पावसामुळे देखा मगाशी भरपूर पाऊस आला होता, आता कमी पाऊस आलाय. बघा कौलारू घरं अजून परत आहेत गावामध्ये शिल्लक. काय कुठे गेलतो?
उघडी वर शेतात.
अरे बापरे, इथे घराचं काम चालू आहे. बाबा कुठे झालास? हा हा, बघूया, भरपूरच मुसळधार पाऊस पडतोय, आपण बघतच आहात. बापरे, आता जास्त पाऊस लागलाय.